देशातल्या 5 सार्वजनिक विमा कंपन्यांना शेअर बाजारात गुंतवणूक करण्याला आज मंत्रिमंडळाच्या वित्त व्यवहार समितीनं मान्यता दिली. या निर्णयामुळे इन्शुरन्स कंपन्यांच्या कारभारात पुरेशी पारदर्शकता यायला मदत होणार आहे. या अनुषंगानं विस्तृत चर्चा करण्यासाठी विमा क्षेत्रातील अभ्यासक आनंद कुलकर्णी हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. आनंदजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सार्वजनिक क्षेत्रातल्या 5 विमा कंपन्यांच्या गुंतवणुकीबाबत सरकारनं आज एक निर्णय जाहीर केला. केंद्रीय मंत्रिमंडळानं हा निर्णय मंजूर केला.
बरोबर.
याबाबत नेमकं काय सांगता येईल?
या पाचही कंपन्यांचं सर्वस्व प्रभुत्व जे आहे हे केंद्र सरकारकडे होतं. 100% विमा क्षेत्र त्यांच्याचकडे होतं ॲक्च्युली. तर अशा पद्धतीने जर वेळेला बघितलं आपण तर त्याच्यात असं जाणवलं की 25% पर्यंतची रक्कम जी आहे ही ते डिसइन्व्हेस्ट करण्याचा त्यांचा विचार चाललेला आहे.
बरोबर. अच्छा.
आता हे केल्यामुळे काय होईल की सर्वसामान्य माणूस पण जर हवा असेल तर ह्या सगळ्या शेअर ह्या कंपन्यांमध्ये निवेश करू शकेल.
बरं.
तर ही त्याची मेन तरतूद आहे.
अच्छा.
विमा कंपनी म्हणून ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट्स करायचे त्यावेळेला ते 12 ते 15% रक्कम जे काही त्यांचे प्रॉफिट्स होत्या त्या प्रॉफिट्समध्ये ते इन्व्हेस्ट करू शकत होत्या.
बरं.
तर सगळ्यात पहिलं पाऊल आणि सकारात्मक पाऊल असं म्हणायला हरकत नाही, कारण जर सामान्य माणूस त्याच्यामध्ये गेला तर बेसिकली पैसे जनरेट करण्यासाठी म्हणा किंवा गव्हर्नमेंटला पण भरपूर पैसे याच्यामधून जनरेट करता येतील, तरी 75% कंट्रोल जो आहे हा गव्हर्नमेंटचाच सुरुवातीला राहणार आहे.
ओके.
आणि हळूहळू मला असं वाटतं कालांतराने कदाचित सरकार पण बिझनेसमधून बाहेर पडून फक्त टॅक्स रेव्हेन्यू कलेक्शनच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलतंय असं ह्याच्यामध्ये दिसून येतंय.
शेअर बाजारातल्या गुंतवणुकीबाबत काय म्हणता येईल? म्हणजे ह्या ज्या 5 विमा कंपन्या आज सरकारने जाहीर केल्यात यांना गुंतवणूक करता येणार आहे. पूर्वी पण अशी गुंतवणूक करता येत होती का?
हो, पूर्वी करता येत होती. 12 ते 15% त्यांचे जे काही प्रॉफिट्स असायच्या ते ते शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायचे, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये वगैरे इन्व्हेस्टमेंट्स करायच्या.
अच्छा. बरं. बरं.
पण आता काय झालेलं आहे की ते सामान्य माणसाला जर शेअर घ्यायचे असतील, सपोज न्यू इंडिया इन्शुरन्सची घ्यायची आहे किंवा नॅशनल इन्शुरन्स, युनायटेड इन्शुरन्सची घ्यायची असेल तर ती घेता येत नव्हती.
अच्छा.
पण आता ह्या कारणामुळे, ह्या कायद्यामुळे जे शेअर्स डिसइन्व्हेस्ट करतील गव्हर्नमेंट तर त्याच्यातले 25% डिसइन्व्हेस्टमेंटची परमिशन दिलेली आहे.
बरं. बरं.
तर त्याच्यामध्ये काय होईल की सामान्य जर तुम्हाला जर शेअर विकत घ्यायचे असेल, तुम्हाला एक 100 शेअर विकत घ्यायचे आहेत, गुंतवणूक करायची आहे, तुम्हाला वाटतं की बाबा ह्या कंपनीचे शेअर चांगले जातील, तशा पद्धतीने मला वाटतं आता ते करणं शक्य होईल.
बरं.
आणि शिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये लक्षात येतो आपल्याला की बऱ्याचशा विमा कंपन्या आजच्या तारखेला मला वाटतं 28 एक प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनीज आहेत जनरल इन्शुरन्सच्या, तर त्या इन्शुरन्स कंपन्यांना पण IPO काढण्यासाठी किंवा पब्लिककडे जाण्यासाठी कॅश जनरेट करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं पाऊल असं म्हणावं लागेल.
बरं. बरं. विमा कंपन्यांना एक्झॅक्टली काय फायदा होऊ शकेल याच्याने?
हां, विमा कंपन्यांना फायदा म्हणजे त्यांचं जे काही कॅपिटल इन्फ्युजन पाहिजे असतं त्यांना, त्यांच्या ग्रोथसाठी म्हणा किंवा नवीन नवीन शाखा उघडण्यासाठी म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना जे फंडचं इन्फ्युजन असतं ते सर्व गव्हर्नमेंटवर अवलंबून होते किंवा बिझनेस जनरेट करण्याच्या दृष्टिकोनातून होतं.
अगदी.
पण आता हे सामान्य माणसांकडनं पण पैसे आल्या कारणाने मला असं वाटतं की खूप छान पद्धतीने त्यांच्याकडे कॅपिटल इन्फ्युजन खूप छान पद्धतीने होऊ शकेल.
बरोबर. या मार्गाने सामान्य माणसांचा पैसा येणार आहे तुम्ही आता म्हणालात.
बरोबर.
मग सामान्य माणसांना म्हणजे विमाधारकांना कशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण ठरू शकेल निर्णय?
पेनिट्रेशनच्या दृष्टिकोनातून बघावं झालं तर बेसिकली आज इन्शुरन्स खूप अंडर पेनिट्रेटेड आहे.
अच्छा,
प्रत्येक इन्शुरन्स कंपनी जी नवीन येते आहे ती फक्त अर्बन क्षेत्रामध्येच आपलं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करते.
बरोबर.
पण मला असं वाटतं की जर तळागाळापर्यंत गेले आणि रुरल एरियाजमध्ये पण त्यांचा प्रेझेन्स खूप मोठ्या प्रमाणात जर करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी लागणारी जी भांडवल आहे ती ह्याच्यातून जर उत्पन्न करता आली त्यांना, तर मला असं वाटतं की ते सामान्य माणसांपर्यंत पोचू शकतील ॲक्च्युली.
अच्छा.
आणि जर त्यांच्यापर्यंत पोचल्यामुळे तो त्यांचा फायदा होईल आणि विमा हे जे अंडर पेनिट्रेटेड क्षेत्र जे आहे त्याला भरपूर पेनिट्रेशन मिळता येईल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला इकडे सांगायला आवडेल, ते म्हणजे असं की बरेचसे आपलं म्हणजे भारतवर्षामध्ये बेसिकली तरुण पिढी खूप जास्त आहे.
अगदी.
त्या तरुण पिढींना याच्याकडे आकर्षण केंद्रित करावं लागेल ॲक्च्युली.
ओके.
आणि बेसिकली म्हणजे विमा क्षेत्रामध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत ह्या सगळ्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक दृष्टिकोन बघायचं, त्यांचा दृष्टिकोन बदलला तर मला असं वाटतं की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पण लोकांनी याच्याकडे बघणं आवश्यक आहे. आपल्या स्वतःच्या शिक्षणाच्या बरोबर लायसन्शिएट, असोसिएट, फेलोशिएट नावाची परीक्षा जर त्यांनी द्यायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की विमा क्षेत्राकडे शिकलेले म्हणजे स्किल्ड लोक येऊ शकतील आणि त्याचा पण खूप फायदा होऊ शकेल,
म्हणजे रोजगारवाढीच्या दृष्टीने अनुकूल ठरू शकेल हा निर्णय.
अनुकूल ठरू शकेल हा निर्णय नक्कीच
अच्छा, एकंदर रोजगार वाढ आणि व्यवसाय वृद्धी सुद्धा.
होऊ शकेल. बरोबर
असं म्हटलं जातंय की ह्या निर्णयामुळे विमा कंपन्यांच्या कारभारामध्ये एक पारदर्शकता येणार आहे.
बरोबर.
ती कशा प्रकारे येऊ शकेल?
जे काही सध्या अकाउंट्सचे फॅसिलिटीज होते म्हणा, ज्या पद्धतीने ते करत होते, ह्या सगळ्या गोष्टींकडे बेसिकली गव्हर्नमेंटच्या कंपनीज आपल्या आपल्या पद्धतीने व्यवस्थितपणे चाणाक्ष पद्धतीने पारदर्शकता ठेवत होते.
अगदी.
पण आता काय झालं की सामान्य माणसाचं पण लक्ष त्याच्यावर केंद्रित असल्याकारणाने बेसिक मला असं वाटतं की सेबीचे जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत पारदर्शकतेच्या बाबतीत त्या सगळ्या त्यांना पण लागू होतील आणि profit loss statement, account statements ह्या सगळ्या गोष्टी किंवा क्लेम सेटलमेंटचे जे रेशिओ असतात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बेसिकली त्यांना हे करणं आवश्यक आहे, म्हणजे डिक्लेअर करणं आवश्यक आहे, जेणेकरून पारदर्शकता खूप वाढेल आणि अकाउंटेबिलिटी पण वाढेल.
बरं. ओके. बरं.
ह्याच्यामध्ये जे प्रोफेशनल अप्रोच पाहिजे तो राहणार नाही. म्हणजे टिपिकल गव्हर्नमेंटचा जो वातावरण जो होता त्याच्यामध्ये कदाचित मला असं वाटतं की सुधारणा येईल. गेल्या 10 वर्षांमध्ये आपण ती सुधारणा पाहिलेलंच आहे, कारण ह्या क्षेत्रामध्ये पण बऱ्याच कंपनीज, हे जे 4-5 कंपन्या होत्या ह्या कंपन्यांमध्ये पण भरपूर बदलाव आलेला आहे. आणि मला असं वाटतं की आता ह्या म्हणजे 25% डिसइन्व्हेस्टमेंटच्या कारणाने मला असं वाटतं की आणखीन जास्त पारदर्शकता येईल आणि प्रोफेशनलिझमकडे कल वाढेल.
बरं.
म्हणजे बाय डिफॉल्ट प्रमोशन्स न होता मला असं वाटतं की प्रोफेशनल CEOs वगैरे येण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही.
हां हां हां. आपण बघतो सर, शेअर बाजारामध्ये नेहमी चढउतार हा होत असतो. समजा शेअर बाजार एखाद वेळेस गडगडला तर त्याचा या एकंदर गुंतवणुकीवर, म्हणजे विमा कंपन्यांची जी गुंतवणूक राहणार आहे त्या गुंतवणुकीवरती आणि विमाधारकांवरती काय परिणाम होऊ शकेल?
बरोबर, खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात आणि मला असं वाटतं की आता सध्या जे IPO ICICI Prudential कंपनीने पहिला काढायचा प्रयत्न केला होता, त्यांचं जे काही शेअर व्हॅल्युएशन होती आणि नंतर म्हणजे लिस्ट झाल्यानंतर जे काय व्हॅल्युएशन झाले त्याच्यामध्ये भरपूर तफावत आली ॲक्च्युली, जेणेकरून जरा थोडंसं इन्व्हेस्टर कॉन्फिडन्स शेक झाला. पण मला नाही वाटत की ह्या पाच जे कंपन्या आपण बोलतोय आजच्या तारखेला गव्हर्नमेंटच्या असल्या कारणाने सगळेच प्रॉफिट मेकिंग कंपनीज आहेत.
अगदी.
तर त्याचं व्हॅल्युएशन जर प्रॉपर झालं आणि त्या व्हॅल्युएशन प्रॉपर व्हॅल्युएशन प्रमाणे जर लिस्टिंग झालं तर मला असं वाटतं की सामान्य माणसांना याच्यात फायदाच जास्त होईल ॲक्च्युली आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला ते दिसून येईलच. आणि शेअर मार्केटचं काय हो की कधी कधी वर जातं, कधी कधी खाली जातं बेसिकली. तर ह्या सगळ्या अप्स अँड डाऊन्सचे मार्केट मुवमेंट्स आपण जर ऑब्झर्व करत राहिलो तर मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसांना याच्यात काय विशेष असा नुकसान होणार नाहीये, पण त्याच्याबरोबर राहण्याची म्हणजे कल ठेवणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
जरा आपण परत एकदा त्या मूळ निर्णयाकडे जाऊया. या निर्णयामुळे गुंतवणूक एक खुली झालेली आहे विमा क्षेत्राला. या गुंतवणुकीवरती नेमकं नियंत्रण कोणाचं असणार आहे आणि ते कशा प्रकारे असू शकेल?
नियंत्रण तसं बघितलं तर 100% सध्या गव्हर्नमेंटचंच होतं.
अच्छा,
आता ते कदाचित 75% पर्यंत येईल, 25% जर डिसइन्व्हेस्टमेंट झाली तर.
बरं.
तर नियंत्रण हा गव्हर्नमेंटचाच असणार आहे सध्या पण. पण हळूहळू कालांतराने मला असं वाटतं की जसं जसं डिसइन्व्हेस्टमेंट्स वाढत जातील आणि त्याचा अनुभव चांगला येत जाईल आणि सकारात्मक येत जाईल, त्यावेळेला मला असं वाटतं की कदाचित सामान्य माणसांचा कंट्रोल त्याच्यावर येऊ शकेल. आणि मला असं वाटतं की हा एक सकारात्मक पाऊल असल्या कारणाने सगळ्यात सुरुवात झालेली आहे की 25% डिसइन्व्हेस्टमेंटनी, तर ती कदाचित आणखीन वाढून वाढून मे बी 51% जरी स्टेक गव्हर्नमेंट आपल्याकडे ठेवलं तरी देखील चालू शकेल असं मला वाटतंय.
अगदी बरोबर. तुम्ही सकारात्मकता दर्शवली, ती सकारात्मकता खरोखर वास्तवामध्ये येऊ दे. एक अर्थकारणाचा एक वेगळा रस्ता, एक वेगळा मार्ग आपल्याला उपलब्ध झालेला आहे. तर त्याचा आपण त्या मार्गावर आपण कशी मार्गक्रमण करतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
बरोबर बरोबर, करेक्ट, आवश्यक आहे, खरी गोष्ट.
आज आपण आज आमच्या बातमीपत्रामध्ये आलात, आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.